News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
झाल
Sangram Jagtap.
आज आपल्या अधिवेशनामध्ये नगर विकासावरती बोलत असताना अनेक वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये एक शहर असतं, जिल्ह्याचं ठिकाण असतं.
जय भीम.
तसं आमचं अहिल्यानगर जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्ह्यामधलं अहिल्यानगर शहर आहे. तर त्या ठिकाणी देखील दोन हजार तीन साली महानगरपालिका स्थापन झाली आणि त्यावेळेसपासून अनेक प्रश्न हे प्रलंबित आहेत.
चंद्रदीप नरके.
त्याच्यामधले बऱ्यापैकी प्रश्न आता अलीकडच्या काळामध्ये मार्गी लागत चालले. पण त्याच्यामध्ये प्रामुख्यानं शासनाकडे आमची मागणी आहे की मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांनी जे जे महाराष्ट्राच्या नकाशावरती जिल्ह्याच्या ठिकाण असणारे शहर आहेत, महानगरपालिका आहेत, त्याच्यावरती एक आढावा घेणं गरजेचं आहे की शहर वाढत चाललेत आणि वाढत्या शहरांच्या अनुषंगानं आपण जर पाहिलं तर तिथं आता टेक्निकल स्टाफ देखील हा आपल्याला कुठेतरी कमतरता जाणवत असते आणि म्हणून टेक्निकल स्टाफ शासन कुठल्याही प्रकारे नवीन भरती प्रक्रियेला आता पुढाकार देत नाही.
काँग्रेसचं नाव कोणाचं आहे? नाही, चंद्रदीप. भाजपानंतर भाजपानंतर शिवसेना कशी टाकणार तुम्ही? दोन राऊंड झाल्यावर, दोन राऊंड झाल्यावर ना, बारा झाल्यावरती आहे, बारा झाल्यावरती आहे. ठीक आहे.
पण इथं जरी भरती प्रक्रिया राबवली नाही तरी आवश्यक असणारा अध्यक्ष साहेब आवश्यक असणारा टेक्निकल स्टाफ हा कुठंतरी प्रत्येक महानगरपालिकेला दिला पाहिजे.
सहावा नंबर आहे, सहावा.
आमच्याकडं अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये साहेब अजून म्हणजे अगदी बोटावर मोजण्याइतकी इंजिनियर राहिलेले आहेत आता. आणि इलेक्ट्रिक विभाग जो आहे की ज्या महानगरपालिकेला मोठ्या प्रमाणामध्ये स्ट्रीट लाईट असतील किंवा नवीन उपनगर जे वाढत आहेत तिथं जे काय स्ट्रीट लाईट लागतात तर याला दोन हजार अठरा पासून अध्यक्ष साहेब एकही आपल्याला कुठलाही म्हणजे दोन हजार अठरा साली जो आमच्याकडं इलेक्ट्रिक इंजिनियर होता तो इलेक्ट्रिक इंजिनियर देखील त्याचं दुःखद निधन झालं आणि दोन हजार अठरा नंतर अद्यापपर्यंत कुठल्याही इलेक्ट्रिक विभागाच्या इंजिनियरची तिथं नियुक्ती झालेली नाही.
बापू बापूंना बोलवून घ्या.
म्हणून हे असे जे विषय आहेत याच्यावरती कुठंतरी गांभीर्यानं शासनानं दखल घेणं गरजेचं आहे. मागच्या काही महिन्यांपूर्वी राज्य सरकारने आमच्या अहिल्यानगर महानगरपालिकेला सातवा वेतन आयोग लागू केला. आज आपण पाहतो की कुठेतरी शासन या सगळ्या बाबी कामगारांच्या पूर्ण करतंय, कामगारांच्या मागण्या पूर्ण करतंय, पण आता या ठिकाणी दोन मंत्री या सभागृहामध्ये उपस्थित आहेत.
रईस शेखला दिलं पाहिजे आता, बारा झाले ना, एक दिलं पाहिजे, नंतर सुरू करूया. रईस शेख नंतर अजय चौधरी करू.
माझी शासनाला विनंती आहे सावे साहेब आणि शिरसाट साहेब की आपण शासनाला या शासनामध्ये भूमिका घ्यावी की तुम्ही देखील आता दोघंही महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये तुमच्याही कार्यक्षेत्र आहे, आपण जर पाहिलं तर आमचा जो काही आता सध्या प्रशासक आहेत बऱ्याच ठिकाणी, पण कुठलाही जो प्रभागाचा नगरसेवक असतो तर तो एखाद्या केअरटेकरला म्हणा, झोन ऑफिसरला म्हणा किंवा वॉलमनला म्हणा, जर नागरिकांच्या तक्रारी आल्या त्यांनी जर त्याचा पाठपुरावा केला आणि त्या पाठपुरावा झाल्यानंतर साहेब त्याच्यामध्ये जर नागरिकांचा संताप अनावर झाला तर ते लोक लगेच त्या नगरसेवकाच्या विरोधामध्ये तीनशे त्रेपन्न दाखल करण्याकरता पुढाकार घेतात.
नाही ते कसे बोलणार मग? असं जितेंद्र आव्हाड बोलल्यावर ते कसे बोलतील? मग दुसरं कोणाला शोधा. बोरनाळेचं बघा, नाही तर संजय केळकर बघा. बोरनाळे नाही तर संजय केळकर. नावच नाही आलंय, नाव नाही आलंय. पंधरा नाव आहेत.
मग हे संघटना ऍक्टिव्हेट होती.
पाच वाजता रिप्लाय.
याच्यामध्ये तुम्हाला सांगतो जे प्रमुख अधिकारी असतील, इंजिनियर असो, खालचे अधिकारी असो, या सगळ्यांच्या जसं या राज्य सरकारमध्ये बदल्या होतात तर त्यांचे यांच्या देखील कायदा करावा आणि महानगरपालिका टू महानगरपालिका बदल्या या झाल्या पाहिजेत असा एक नवीन नियम या राज्य सरकारने महानगरपालिकेमध्ये आणावा, जेणेकरून यांचा जो काही हुकूम चालतो तो हुकूम न चालता जनतेचा हुकूम चालला पाहिजे, अशा प्रकारचा नवीन कायदा आणण्याची शिरसाट साहेब या ठिकाणी
बोंबाबोंब करते. तुम्ही संजय केळकरना बोलवून घ्या ना. केळकरला बोलवा. केळकर नाही तर बोरनाळे. चला, केवळ केवळ मागण्या मांडा पाच पाच मिनिटात.
हो. त्याच प्रकारे आपण साहेब आमची मागणी आहे शासनाकडे, आता वेळ संपत आले, सदस्यांना आमची विनंती आहे, नाही बोलतो जे मी
पाचला रिप्लाय सुरू होत आहे. पाच वाजता रिप्लाय सुरू होतोय. पाच म्हटलं की साडेपाच होतील.
नाही, नगरपालिकेचा विषय वेगळा असतो, त्याचे नियम वेगळे असतात, पण साहेब आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेत, प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो की इथं आग लागली, तिथं आग लागली. तसं आमच्याकडे तुम्हाला सांगतो की अत्यंत म्हणजे महा महानगरपालिकेमध्ये जसं इलेक्ट्रिक इंजिनियर दोन हजार अठरा पासून नाही आज दोन हजार पंचवीस पर्यंत, तसं फायर ब्रिगेडला सुद्धा तुम्हाला सांगतो कामगार रिटायर झालेत. आणि जसं आता इमारती वर चालल्यात, अठरा अठरा मजल्याच्या परवानग्या आता महानगरपालिकेला आमच्याकडे देण्यात येत आहेत, पण अजून फायर ब्रिगेडच्या गाड्या त्या प्रकारच्या नाहीत, फायर स्टाफ नाही. आणि आज रोज तुम्हाला सांगतो आठवड्यातून एक तरी घटना अग्निशमन विभागाच्या मधली घडती, त्याच्यामध्ये जीवितहानी होणार आहे याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच प्रकारे आज प्रत्येक गावामध्ये आपण पाहिलं, हायवेने जर चालले शिरसाट साहेब तुम्ही आमच्या नगर जिल्ह्याकडून आले तर बऱ्याच गावांचा कचरा रस्त्यावर दिसतो. या गावांची मागणी असते की महानगरपालिकेने त्याचा आमचा कचरा घ्यावा, मग या कचऱ्यावरती कचऱ्याचे जे संकलन करणारे ठेकेदार आहेत यांचं काम बरोबर चालू नाही असं प्रत्येक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. याच्यावर काहीतरी तिथं प्रयोजन केलं पाहिजे.
धन्यवाद.
आणि साहेब एक महत्वाचा मुद्दा अगदी थोडक्यामध्ये मांडतो, शेवटचा मांडतो, एकत्र मांडतो की आपल्याला हे सगळं करत असताना आपल्याला कुठंतरी सीसीटीव्हीचा विषय आहे की सीसीटीव्हीच्या बाबतीमध्ये पुढाकार घेतला पाहिजे.
शेवटचा मुद्दा. राऊंड राऊंड
टाउन प्लॅनिंगच्या बाबतीमध्ये साहेब आपण पाहतो की प्रत्येक टाउन विभागामधली आलेली फाईल ही कुठल्याही प्रकारे तिथं कुठल्या अधिकारी कर्मचाऱ्यांची तडजोड केल्याशिवाय पुढे जात नाही. ह्या तक्रारी वाढत चाललेल्या आहेत, त्या प्रत्येक ठिकाणी चाललेल्या आहेत, याच्यावरती बारकाईने लक्ष देणे आवश्यक आहे. आणि आपल्याला एम एस सी बीला एक साहेब जे pole M S C B डिप्या बसवती, पोल बसवती आणि ज्या वेळेला ते कुठं रस्त्याचं काम सुरू झालं तर ते सांगतात की याचे पैसे भरावे लागतील. मग त्यांनी भर बसवताना कुठल्याही प्रकारची परवानगी त्या महानगरपालिकेची घेतलेली नसती, पण त्याला पैसे भरावे लागतात. हे सगळ्या बाबतीमध्ये कुठेतरी परवानगी बंद बंधनकारक करावा.
धन्यवाद. रईस रईस शेख.
त्यामुळं या सगळ्या बाबतीमध्ये आपण कारवाई करावी अशी एक विनंती आपल्या निमित्तानं करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
अध्यक्ष महोदय.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.